छत्रपती संभाजीनगर महापालिकेच्या अतिक्रमण विभागाच्या वतीनं कमल तलावातील सहा माल मालमत्तांचं अतिक्रमण आज जमीनदोस्त करण्यात आलं आहे. आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या अध्यक्षतेखाली कमल तलावचं कामाबाबत आढावा बैठक घेण्यात आली.
आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या अध्यक्षतेखाली कमल तलावचं बा कामकाजाबाबत बैठक घेण्यात आली. सदरील बैठकीमध्ये आयुक्त तथा विविध मुद्द्यांवर मार्गदर्शन करून अतिक्रमण निष्कासित करण्याबाबत आदेशित केल्याने कमल तलाव नगर भूमापन क्रमांक तेवीस सदोतीसमधील अतिक्रमण निष्कासनाची कारवाई सुरू करण्यात आली. सदर कारवाई दुपारी तीन वाजेपासून सुरू करण्यात आली होती. यात एकूण सहा मालमत्तेवर कारवाई करण्यात आली. स्थानिक नागरिकांनी, मालमत्ताधारकांनी स्वतःहून आपलं अतिक्रमण निष्कासित करून घेतले. सदर ठिकाणी नगर भूमापन क्रमांक तेवीस सदोतीस तलावाची जमीनमध्ये नागरिकांनी आपल्या मिळकती व्यतिरिक्त तलावाच्या जमिनीमध्ये बांधकाम केले होते. सदर कारवाई अतिरिक्त आयुक्त संतोष वाहुळे यांच्या मार्गदर्शनाखाली उपायुक्त एक तथा अतिक्रमण विभाग प्रमुख सविता सोनवणे, पद निर्देशित अधिकारी संजय सुरडकर, इमारत निरीक्षक मजहर अली तसेच इमारत जलनिस्सरण विभागाचे कनिष्ठ अभियंता जावेद काझी, कर्मचारी यांनी ही कारवाई पार पाडली. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.